31 ऑगस्ट मादा मॉन्टेसरी जयंतीनिमित्त आपल्या शाळेमध्ये लहान आमच्या शाळेच्या संचालिका सौ स्नेहा जनवाडकर बाई म्हणजेच आपल्या मोठ्या बाईंचे मी स्वागत करते. या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून लाभलेल्या व आजच्या प्रमुख पाहुण्या सौ अर्पिता अर्चित राबाडे यांचेही मी स्वागत करते. थोडक्यात परिचय करून देते. सौ अर्पिता राबाडे या स्वतः रांगोळी व मेहंदी छान काढतात. वेगवेगळ्या स्पर्धेच्या ठिकाणी परीक्षक म्हणूनही काम पाहतात. आपले थोडे दोन शब्द मनोगत इथे मांडावे.
नमस्कार, मी सौ अर्पिता अजित राबाडे. माझ्या तिन्ही मुलांचं शिक्षण ह्या शाळेत, म्हणजे शिक्षणाचा पाया या शाळेतच रचलेला आहे. मैत्री शुभेच्छा पूर्णत्व. मैत्री आता 12वी नीटमध्ये आहे. तर ह्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे मुलांसोबतच आयांनाही काहीतरी वेगळेपण द्यायचं नेहमी प्रयत्न ह्या शाळेत असतोय. त्याच्याबद्दल मी मोठ्या बाईंचे आणि जनवाडकर मॅडमचे खरंच मनापासून आभार मानते, कारण आमची मुलं ह्या शाळेत होती तेव्हा आम्हालाही आई म्हणून बऱ्याच ह्याच्यामध्ये संधी दिली होती. मादा मॉन्टेसरीचा कार्यक्रम कित्येक वर्ष चालतोय, तर खूप छान वाटतंय. आमच्या घरातली सगळी मुलं जवळपास, म्हणजे नंदेची असतील, जाऊबाईंची असतील, बहिणीची असतील, आमची सगळी खानदानातली मुलं इथं शिकले. सगळ्यांचा पाया इथंच घडलाय. तर ह्या शाळेचं वैशिष्ट्य की इथून बाहेर निघणारी मुलं आपलं कर्तृत्व सगळ्या जगात पसरवतात. आणि आज मला खूप आनंद होतोय की माझी मुलं ह्या शाळेत शिकलेत आणि आज मला एवढा मोठा मान मिळतोय की मी इथं परीक्षक म्हणून आली आहे. तर मी सर्वांचा आभार मानते आणि तुम्हाला सर्वांना, तुमच्या सगळ्या मुलांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
चेक बघून घ्यावे, परीक्षण करावे त्याचे.
ओके म्हणून ह्या
परीक्षण करताना एक फोटो घ्यावा.
राधा पाटील 1 नंबरला बसली ना? तू 2 नंबरला बसली.
तुमचं नाव नाही, त्यांचं नाव.
सगळ्यांचा एक गोल करा आणि हात पुढे घेऊन मैत्री फोटो.